बातमी संजय राऊत यांच्या वक्तव्याची. संजय राऊत यांनी वाघनखांबाबत सत्ताधाऱ्यांवर टीका केलेली आहे. वाघनखं म्हणता आधी स्वतःची नखं कापा असं संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान वाघनखं महाराष्ट्रात आल्यामुळं विरोधकांची मात्र चिडचिड सुरू आहे. वाघनखांबाबत विरोधकांची चिडचिड सुरू आहे, विरोधक टीका करतायत. वाघनखं महाराष्ट्रात आणली गेलेली आहेत आणि आता आजपासून सर्वसामान्यांच्या साठी ती वाघनखं बघण्यासाठी खुली सुद्धा होणार आहेत. संजय राऊत यांनी या संदर्भात टीका केलेली आहे. वाघनखांबाबत, वाघनखं जेव्हापासून महाराष्ट्रात आणली जाणार तेव्हापासूनच या संदर्भात विरोधकांची टीका होत होती आणि आता वाघनखं महाराष्ट्रात आणल्यानंतर सुद्धा विरोधकांची चिडचिड सुरू आहे. विरोधक यावर टीका करतायत. वाघनखं म्हणता आधी स्वतःची नखं कापा असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
इतिहासाचा अपमान करतायत हे लोक, काहीतरी स्वतः डुप्लिकेट आहेत, त्याच्यामुळे त्यांना डुप्लिकेट मालाविषयी आकर्षण आहे. आम्हाला छत्रपतींच्या वाघनखांविषयी अत्यंत नितांत आदर आहे आणि आमची श्रद्धा आहे, पण तुम्ही या महाराष्ट्रात निवडणुकीच्या तोंडावर वाघनख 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 आणून आधी स्वतःची नखं कापा, स्वतःची नखं कापा नीट, बरं का, आणि मग वाघनखांवर बोला. चला.